उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सोमवारी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. निवडणुकीनंतर सादर होणारा पहिलाच अर्थसंकल्प असल्याने लोकप्रिय योजनांची घोषणा होण्याची शक्यता कमीच होती. तरी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात आज फडणवीस सरकारने अनेक मोठ्या घोषणा केल्या. मात्र या सर्व घोषणांमध्ये सगळ्यात जास्त लक्ष हे एकाच गोष्टीवर होतं, ते म्हणजे लाडकी बहीण योजना. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांचं लक्ष लागलेल्या लाडकी बहीण योजनेबाबतही अजित पवारांनी घोषणा केली. पण अजितदादांच्या या घोषणेनंतरही अनेक जणींची निराशाच झाली. अर्थसंकल्पात भरभक्कम तरतूद करण्यात आली असली तरी लाडक्या बहीण योजनेबाबत कोणता महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला नाही. हा निर्णय नक्की का घेण्यात आला नाही आणि भविष्यात मग असा निर्णय केव्हा घेतला जाईल, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर अर्थसंकल्पात अनेक घोषणा होत असतानाच लाडक्या बहिणीसाठी घोषणा करण्यात आली आहे. 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये या योजनेसाठी एकूण 36,000 कोटी रुपये प्रस्तावित आहेत. त्यामुळे योजनेसाठी घसघशीत अशी तरतूद आहेच. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना जुलै 2024 पासून आर्थिक लाभ देण्यात येतोय. यासाठी आतापर्यंत 33,232 कोटी रुपये खर्च झाल्याचे अजितदादांनी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सांगितलं. त्यामुळे आता पुन्हा 36,000 कोटींची तरतूद करण्यात आल्याने पुढील एका वर्षासाठी योजना आरामात चालणार हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळे 1500 रुपयांचा हप्ता पुढील एक वर्ष तरी प्रत्येक महिन्याला लाभार्थी महिलांच्या खात्यावर येतच राहील. मात्र यातही एका गोष्टीत मात्र लाडक्या बहिणीची निराशा झाली. महायुती सरकारच्या सर्वाधिक महत्त्वाकांक्षी मानल्या जाणाऱ्या या योजनेतील 1500 रुपयांचा हप्ता वाढून 2100 रुपये केला जाईल असं आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिलं होतं. महत्त्वाचं म्हणजे महिलांनी या आश्वासनाला डोळ्यांसमोर ठेवून मोठ्या प्रमाणात महायुतीला मतदान केलं. या व्यतिरिक्त महाविकास आघाडीने हा हप्ता 3000 करणार असं आश्वासन दिलं होतं. मात्र तरीही महिलांनी महायुतीवर विश्वास टाकला. मात्र महायुतीच्या पहिल्या अर्थसंकल्पात अशी तरतूद करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे 2100च्या हप्त्यासाठी आता लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागणार आहे. महायुती सरकारचे मंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी वाढणार याबाबत ठोस बोलू शकत नाहीयेत. त्यामुळे हे एवढं महत्त्वाचं आश्वासन पूर्ण करण्यास सरकारला नेमका कोणता प्रॉब्लेम येतोय असा प्रश्न पडतो. आणि याचं सरळ आणि सोपं कारण समोर येतंय ते म्हणजे राज्याच्या तिजोरीवरील बोजा. तर 2025-26 या आर्थिक वर्षाच्या एकूण खर्चासाठी 7,20,000 कोटी रुपयांची तरतूद असलेला अर्थसंकल्प अजित पवारांनी सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा 5,60,964 कोटी रुपये म्हणजेच एवढे पैसे सरकारला उत्पन्न म्हणून मिळणार आहेत. तर सोबतच खर्च 6,06,855 कोटी रुपये प्रस्तावित केलाय. महसुली जमापेक्षा खर्च अधिक असल्यामुळे राज्य 45,891 कोटी रुपये महसुली तुटीत राहणार आहे. अजित पवारांनी मांडलेला मागील अर्थसंकल्पही तुटीचा होता. मागच्या वर्षी ही तूट 20,500 कोटी रुपये होती. ही तूट भरून काढण्यासाठी राज्य सरकारला अनेकदा कर्ज घ्यावं लागलं.
त्यामुळे राज्याच्या कर्जाच्या बोजावरही वाढ होते. सरकारने जाहीर केलेल्या आर्थिक पाहणी अहवालानुसार लोकानुयायी योजनांचा भार राज्य सरकारच्या तिजोरीवर पडलाय. त्यामुळे महाराष्ट्रावरील कर्जाचा डोंगर वर्षभरात 70,000 कोटी रुपयांनी वाढलाय. वर्ष 2023-24 मध्ये राज्यावर 7,11,278 कोटी रुपयांचं कर्ज होतं. ते आता 2024-25 मध्ये थेट 7,82,991 कोटी रुपयांवर पोहोचलंय. वार्षिक तुलनेत ही वाढ तब्बल 10% असेल असा अंदाज विधिमंडळात शुक्रवारी सादर झालेल्या आर्थिक पाहणी अहवालातून मांडण्यात आलाय. मात्र त्यात एक चांगली गोष्ट आहे, ती म्हणजे राज्यावरील राज्य सकल उत्पादनाच्या म्हणजे GSDP प्रमाणात कर्जाचं हे प्रमाण वित्त आयोगाने आखून दिलेल्या 25% मर्यादेतच आहे. गेल्या वर्षभरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ST प्रवासात महिलांना 50% सवलत अशा काही लोकप्रिय योजनांची अंमलबजावणी करण्यात आली होती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी वर्षाला 40,000 कोटींपर्यंत गरज भासते. सध्या राज्यावर 8 लाख कोटींचं कर्ज आहे. 3 लाखांहून अधिक कंत्राटदारांनी 90,000 कोटींची थकबाकी देणं आहे. अशावेळी मग लाडक्या बहिणींचा हप्ता वाढवणं सरकारसाठी मोठं चॅलेंज होतं. अर्थतज्ञांच्या मते अर्थसंकल्पात सरकारला 2100 रुपये करणं शक्य नव्हतंच, कारण त्यासाठी 60-65 हजार कोटी रुपयांची तरतूद करावी लागली असती आणि ॲडिशनला तरतूद करायला सरकारकडे पुरेसा पैसाच नव्हता. त्यामुळे सध्या तरी 1500 रुपयेच हप्ता महिलांच्या अकाउंटवर येताना दिसेल. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे विरोधकांनी आरोप केला तशी योजना बंद होऊ शकते का, तर याचं उत्तर नाहीकडे झुकणार आहे. लाडक्या बहिणींच्या जीवावर महायुती सरकार पुन्हा आलंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यातच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ शकतात. अशावेळी या महत्त्वाच्या मतदारांना सरकार दुखावणार नाही. त्यामुळे अर्जाची छाननी अजून होईल, काही नावं कमीही होतील, मात्र योजना चालूच राहील. पण 2100च्या हप्त्याला मात्र आता वाट पाहावी लागणार आहे. स्वतः अर्थमंत्री अजितदादांनी असे संकेत दिलेत. माझं एक तरी वक्तव्य असं दाखवा की मी हे म्हटलो होतो. मी अनेक ठिकाणी प्रचाराला गेलो, पण मी हे कधीच म्हटलेलं नाही. परंतु महायुतीच्या जाहीरनाम्यात हे म्हटलं गेलं होतं. यावर आम्ही विचार करून पुढे जात आहोत, हे नाकारत नाही आहे. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही हे सुद्धा करू असं अजितदादांनी म्हटलंय. त्यामुळे राज्याची आर्थिक शिस्त सुधारायला नक्की किती दिवस लागणार आणि मग हप्ता वाढून कधी मिळणार हे आत्ताच सांगणं घाईचं ठरेल. राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.